मधुर ऑप्टिशियन्स, फायबर ग्लास सहित चष्मा फक्त पाचशे रुपयात बनवून मिळेल. आमचा पत्ता मधुर ऑप्टिशियन्स, अशोकनगर रोड, सातपूर, नाशिक.
मित्रांनो नमस्कार, मी योगेश घुगे.
आपण पाहतात Sarthak News. काळाराम मंदिर प्रवेश सत्याग्रह दिनानिमित्ताने ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धर्म परिषद गोल क्लब मैदान नाशिक येथे उत्साहात साजरी. काळाराम मंदिराजवळ सामूहिक बुद्ध वंदना. रिपब्लिकन पक्षाच्या आठवले गटातर्फे रविवारी काळाराम मंदिराच्या पूर्व दरवाजाच्या धम्मशिलालेखाजवळ सामूहिक बुद्धवंदना झाली. केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले या कार्यक्रमात सहपत्नी उपस्थित होते. काळाराम मंदिर प्रवेश मिळावा यासाठी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नेतृत्वाखाली दोन मार्च एकोणावीसशे तीसपासून गोदाघाटावर सत्याग्रह करण्यात आला होता. त्या अनुषंगाने रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे, माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक नानाजी लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषणभाऊ लोंढे यांच्या वतीने ऐतिहासिक धम्म परिषदेचे आयोजन करण्यात आले होते. कार्यक्रमास प्रमुख पाहुणे म्हणून केंद्रीय मंत्री नामदार रामदास आठवले तसेच समीर वानखेडे, क्रांती रेडकर, रिपाई उत्तर महाराष्ट्र प्रमुख प्रकाशजी लोंढे उपस्थित होते. नामदार रामदासजी आठवले यांनी काळाराम मंदिरासमोर डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या अर्धाकृती पुतळ्यास पुष्पहार अर्पण केला. त्यानंतर सामूहिक बुद्धवंदना घेण्यात आली. नामदार रामदास आठवले, महंत सुधीरदास पुजारी, श्री प्रकाश लोंढे यांनी काळाराम मंदिरात जाऊन दर्शन घेतले. तर रात्री आठ वाजता ऐतिहासिक राज्यव्यापी बौद्ध धम्म परिषद गोल क्लब मैदान येथे संपन्न झाली. यावेळी नामदार श्री रामदास आठवले यांनी बौद्ध बांधवांना मार्गदर्शन केले. या कार्यक्रमास नाशिक जिल्ह्यातून बौद्ध बांधव उपस्थित होते. अतिशय उत्साहामध्ये ऐतिहासिक बौद्ध धम्म परिषद गोल क्लब मैदान नाशिक येथे संपन्न झाली. या कार्यक्रमाचे आयोजन माजी नगरसेविका सौ दीक्षाताई दीपक लोंढे, सामाजिक कार्यकर्ते दीपक लोंढे, पी एल ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष भूषण भाऊ लोंढे यांनी केले होते.
खाली बसतात की आणि खाली बसल्यानंतर आमची तगडी कोणी ओढणार नाही, म्हणून त्यांचा एकदा जोरदार टाळ्या स्वागत करा. आमची तगडी आमच्या खुर्च्या कुठे जातील आम्हाला काय, यासाठी असे नामांकित लोक रथी महारथी इथं उपस्थित आहेत. एकाच पाटेकर साहेब नाव घेतलं तर लगेच सोनवणे साहेबाला राग येईल, नाव घेऊन टाकलं मी, पण सोनवणे साहेबांचं नाव घेतलं की बाबुराव कदमला नाव येईल, बाबुराव कदमचं नाव घेतलं की लगेच बर्वे साहेबाला राग येईल. म्हणून असे हे सर्व रथी महारथी इथं उपस्थित राहिले, त्यांचा पण एकदा जोरदार टाळ्या द्यायला. मी स्वागत अध्यक्ष आहे. आठ दशक धम्मपद पंचशिलाचा कार्यक्रम साजन बेंदे सभा होतो. म्हणून आता एकदा एक गाणं जोरदार होऊ द्या, कारण आम्हाला आता कार्यक्रम अधिकृत सुरू करायचा आहे. म्हणून साजन भाई असा जोरदार झाला पाहिजे कसा की चलो बुद्ध की ओर आम्ही जे घोषवाक्य दिलंय त्या ती प्रेरणा फक्त कोणाची असेल तर नामदार रामदासजी आठवले साहेबांच्या. जोरदार टाळ्या स्वागत करा. विश्वास टाकला आमच्यावर, नाशिक जिल्ह्यावर मला ताकद देणारा अमोल पगारे असेल, मला ताकद देणारा संतोष असेल, नारायण गायकवाड असेल, रामबाबा वडे असेल, भारत असेल, मुसळे असेल, हे लोक तन मना धनापासून माझ्या पाठीमागे सावलीसारखे उभे राहिले. पैशाची कमतरता पडत नाही साहेब, मी जाहीरपणे सांगतो. माझ्या नानाला भूषणला सांगितलं काय जमिनी काय कुठं खायचं आणि घालायचं नाही, त्यापेक्षा ते अशा किती जमिनी मिळून किती करू, पण हे प्रेम आपुलकी आणि जिव्हाळा मिळणार नाही. म्हणून त्यांच्यासाठी सुद्धा त्यांनी दुबेसारखा ब्राह्मण माणूस, शशिकांत पाटलासारखा मराठा माणूस, थोरासारखा सिलवान अठ्ठ्याण्णव पंचावन्न ह्या लोकांनी धम्मदान दिला, त्यांच्यासाठी जोरदार टाळ्या स्वागत करा. आणि हे गाणं सुरू करा, कारण आम्हाला सुरुवात व्हायची. त्याचा आठवले साहेब मला मला तिकडे सुरू करून टाकले.
आमच्या रमेश भाऊ पुन्हा एकदा धम्मदान आलं. अहो जीर्ण चाली रीतीची चाल ही बुडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली. गेली असती पिढी माझ्या भीमान घडवली, वाया गेली असती पिढी माझ्या भीमान.
या चॅनलला आपण शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.